एकदम मुसळधार पाऊस, मुसळधार म्हणजे काहीच कळायला मार्ग नाही आहे. मंडळी, मे महिन्याचे दिवस आहेत आणि पाऊस बघा, अक्षरशः पावसाळा सुरू झालाय असं वाटतंय. काहीच दिवसावरती पेरणी आहे आणि पेरणीला सुरुवातीलाच माती थोडी भुसभुशीत करण्यासाठी कदाचित पाऊस आलाय की काय असं वाटतं. पण गावातल्या या अंगणामधून पाऊस अनुभवणं खरंच एक वेगळीच मजा आहे. खरं तर फळांवरती याचा फरक पडतो, पण बघा समोरचं आंब्याचं झाड आहे आणि तुम्हाला दाखवतो, हे बघा अजून देखील आंबे आहेत झाडावर. सो तुम्हाला मंडळी हापूस फक्त माहिती असतील, पण गावाला असे पावसाळ्यापर्यंत असणारे आंबे देखील मिळतात. चला, पाऊस आलाय. काल रात्री तर एकदम जोरात पडलाय, धोधो पडलाय. पावसाळा सुरू झाला की काय असं वाटतंय, कारण बघा ना मे महिन्याची वीस तारीख आहे आणि हे सगळं असं वातावरण आहे. काय रे, कुठे गेलेलात? मजा करतात, नुसती मजा, नुसती मजा. हे बघा, यांना फक्त कारण हवं असतं. बघा कुठून कुठून पोरं आले ते, पूर्ण धावपळ. तू पण धावतेस,
अरे ते कुठं आहे?
पूर्ण पूर्ण मजा. ए पोरांनो, कुठे आता आहे, कुठे आता आहे भिजायला? चला मंडळी, कसला धोधो पाऊस पडतोय बघा. सुरुवात झाली पावसाला असंच वाटतंय. पाणी यायला लागलंय आता अंगणात. हे बघा, इकडून देखील पाण्याचा प्रवाह यायला लागलाय. ए भिजू नको, आजारी पडशील वेड्या. हे बघा, तुझा व्हिडिओ कलू, मजा करा मजा करा, नंतर आईशी सगळ्यांना धोपटतील बघा. सगळ्यांच्या आईशी ओरडणार आहेत आता, एका एकाला सगळ्यांच्या घरातून आवाज यायला लागलेत. चला चला, आता फटके खाणार आहेत सगळे, जेवढे भिजलेत त्यांचे व्हिडिओ रेकॉर्ड झालाय. हा, सगळ्यांना फटके. राजू घरी हा.
काय रे भिजतोस काय?
शेंडा आणलेला बैलाला.
होय काय,
होय, पाऊस आला अचानक.
जोरात पाऊस, शेतकऱ्यांचे हाल. मंडळी बघा, पावसाने जोर वाढवलाय आणि जबरदस्त पाऊस आला, जसा पावसाळ्यात येतो तसे. प्राजू काय करते? जोरात पाऊस आला, आमच्या गोंडाने पाणी आलं म्हणजे पाऊस भरपूर आला. चला, अडगळीत ठेवलेली छत्री फायनली काढली आहे आणि आता आपण ती उघडून असंच फिरून येतोय, कारण पावसामध्ये असंच फिरण्याचा मोह झालाय. बघा काय वातावरण झालंय. हा हा हा, पायाला पाणी लागलं की कसं बरं वाटतं. हा हा, थंड वातावरण झालंय बघा कसं झकास. काय आलं मामा?
आता पावला पाऊस लागला का काय काय माहिती.
रिक्षा बंद पडली मामांची आमच्या.
मग पहिला पाऊस,
पहिला पहिला पाऊस
मग पहिल्या पावसात असं होतं ना.
होत, बऱ्याच गाड्या बंद पडतात.
मग
चला आपण त्यांना थोडीशी बघूया, हेल्प करूया. चला, पावसाने परत एकदा जोर वाढवलाय बघा, जोरातच आलाय. धक्का मारूया. नाही चालू होत आहे, गडबड आहे, गडबड आहे काहीतरी.
हे काय तरी आता पावसाची
पावसामुळे थोडंसं पाणी लागलं की बऱ्याच वेळी गाड्या बंद पडतात. चला फायनली झाली आहे. हा आता न्या उतारापर्यंत न्या कसे तरी.
काय जाईल आता.
चला फायनली रिक्षा चालू झाली आहे.
सलग तीन चार दिवस पाऊस पडतोय थोडा थोडा, पण आज जरा जास्तच मोठी सर आली. हे बघा, मग अशी इथून पाणी वाहत होतं. आपण सहज एक फेरफटका मारण्यासाठी निघालो होतो. गावाकडे पडणारा पाऊस, थोडक्यात अवकाळी पाऊस तुम्हाला दाखवलाय. आंबा पडलेला आहे पण खराब आहे, खराब आहे, खराब आहे, खराब आहे. बघा खराब आहे, थोडासा डागाळलेला आहे. काय टाकलेस गे?
इकडं गलत इथं बघ.
सप्पार गलतय आणि आम्हाला काय नाही कळतंय. बघा डागडुजी चालली आहे. थोडंसं मा कसं अंगण थोडंसं सुकं राहिलं ना, तर गावाकडे सर्रास सगळ्यांच्या घर दारासमोर असे मांडव असतात, ताडपत्रीचे मांडव. पूर्वी पेंडाचे असायचे, पेंडा काढून टाकायचे पावसाळ्या यायच्या अगोदर. आता हे प्लास्टिक वगैरे ताडपत्री टाकून मांडव करतात, म्हणजे घरासमोरची जागा ॲटलीस्ट सुकी वापरात राहते.
वापरायला राहते.
बरोबर. सावकाश उतर. बुळबुटीत झाले, बुलबुटीत. गावाला असं एकदम स्लिपरी जागा असते ना, म्हणजे शेवाळ वगैरे धरली तर पावसाच्या पाण्यात असं पाय घसरून पडण्याची जागा असली त्याला बुलबुटीत झाले असं म्हणतात. हे गाणं काय आहे गे? आबाल गडगड आबाल गडगड आबलो आबली. चला पाऊस पडून झालाय आणि आंबे खाणारी पोरगी बघा, ही आहे ना गावाला राहून ह्या सगळ्या उचापती करते, आंबे शोधते. प्राजू एक दुसरा पण हा बघ, हा बघ इकडे पण आहेत. कोणच आंबे उचलायला पोरं नाहीत, पावसात भिजली आणि घरी गेली. हा बघ एक खराब आहे वाटतं, बघ चांगला आहे. आपण हा कच्चा नाही, कच्चा आहे, कच्चा आहे.
त्या त्या आंब्याचा बघ. हा कच्चा नको आहे मला. कच्चा आहे. त्या आंब्याचा नाही भेटणार.
आंब्याचा पण झाला पण पडलाच नाही. पाऊस गडगडतोय प्राजू. तीन आंबे भेटले मस्तपैकी. साठ घालणार परत <laughs> खायला, चुलीत घालून का.
नाही आता नाही साठ, आता खायला.
चला इकडे बघा आंबे खाण्याचा कार्यक्रम आहे. बघा कोळी बघा कसा चुकतोय साई आमचा. साई मजा आहे ना गावाला?
हा.
आंबे बिंबे खाल्ले हो, पावसात भिजले हो.
हा.
गुंडी, गोंडी नाव आहे, मी तिला गुंडी म्हणतो. <laughs> सालपाट खाते, सालपाट. तुला साल दिली,
नाही होत, संपला.
संपला. खा खा, मजा करा. थोड्या दिवसात मुंबईला जायचंय. पाऊस गेलाय आणि आमची विहा आता झोपून उठले दुपारी. नशीब पाऊस आवरता झाला नाही तर आमची विहाने विहा काय आवरायला झाली नसती, एवढी मस्ती केली असते. विहा थोडीशी आजारी पण पडली होती, पहिल्या पावसात भिजली, थोडी ताप सर्द सर्दी पडसं वगैरे आलं होतं. इकडे बघा प्राजू,
तू पण एक घ्यायची आणू.
काय?
प्राजू नानू आणि आमचा दीपदा. चला विहाला जरा शेताच्या बांधावरती घेऊन जातोय. औषध एक काढायचं आहे आज तिला, मस्तपैकी छान अशी आंघोळ घालायची आहे. पहिल्या पावसात आहे ना ती मागेच दोन दिवसापूर्वी भिजली होती, ताप वगैरे आला होता.
चला इकडे बघा, आमच्या आईने मस्तपैकी भाजी पेरली होती, ती बघा कशी मस्त छानपैकी आली आहे.
पांढरं होतं.
दारची भाजी आहे ना,
दारची भाजी, दारची.
आणि तो पोपला पोपला म्हणून भाजी आहे,
तर पोकला तिकडं आहे.
कोकला.
पोकला.
हा बघ एक डांबा झालाय पानाला ना.
<laughs> अच्छा विया, विया आई बघ काय करते. विया नरमली आहे थोडीशी, पावसात भिजली होती.
होय, नरम नाही तर.
हे विया, ताप वगैरे नाही ना सोनाली?
नाही.
विया आत्ता पाऊस बघितला असतं तर आत्ता गेली असते. बघ तर थोडंसं तिला आता हाताला थोडे रॅशेस वगैरे आलेत, पावसात आणि मातीत खेळली होती म्हणून थोडेसे रॅशेस आलेत.
बाळा.
बघूया आपण तिला आंघोळ घालणार आहोत स्पेशल पानाची. चला पानं काढूया. या दोन पक्ष्यांचं काय चाललंय मलाच कळत नाही. आवाज करतायत वेगवेगळा, पावसाला बोलवतायत काय कोणास ठाऊक. शिवताई बघ पूजा कशी ओरडते, पावसाला बोलवते. ती बघ ती एक तिकडे उघड उडाली. चला आपण हे पानं घेतली आहेत. आई बघा आमची भाजी काढते संध्याकाळला मस्तपैकी भाजीचा. आता पाऊस लागल्यामुळे भाजी बघा अशी टवकांवरती आली आहे. इकडे बाकीच्या झाडांना पण चांगलंच पाणी मिळालं आहे, त्याच्यामुळे आता झाडं हिरवीगार दिसायला लागली आहेत. आणि भाजीचा रोपटा पण बघा किती मस्त छान वाटतोय. आई चल मी हे घेऊन जातो.
हा जा.
चला हे टाकून नंतर विहाला आज आंघोळ घालायची. मंडळी संध्याकाळचे वाजलेत बरोबर साडेसहा. थोडंसं तीन वाजता पावसाने विश्रांती घेतली होती ते सहा साडे सव्वा सहा वाजेपर्यंत. परत एकदा पाऊस सुरू झालाय बघा. एवढा पाऊस आहे की विचारू नका, एकदम मुसळधार पाऊस, मुसळधार म्हणजे काहीच कळायला मार्ग नाही आहे. मे महिन्याच्या वीस तारखेला एवढा जोरात पाऊस पडतोय, पावसाळा सुरू झाला असं वाटतंय. विया बघा परत आली आहे. आणि बघा विया पावसात जायला आतुरते बघा, आई पाय पावसात धुते तसं पाय पाय धुवायला जाते.
अगं माझा चिखलात भरलंय.
ए, ए. विया बघा मामाकडून आली आणि तिची आता मस्ती सुरू झाली आहे. पाऊस बघितला की भिजायला धावते. विया ये इकडे इकडे, पाऊस पाऊस ब्रश करते. <laughs> आता ब्रश घेतला आणि ब्रश करते संध्याकाळचा. मंडळी गावाला आता पाऊस आला ना तर पावसामध्ये लाईट जाते. घरातली आपली लाईट गेली आहे, आपण चार्जिंगचा जो बल्ब असतो तो आणून ठेवलाय, त्याच्यामुळे थोडंसं लाईट आहे. पण बघा जोरात पाऊस आलाय, जोरात.
आमच्या आईची धडपड बघा, पावसात थोडी थोडी भिजते आणि या पावल्यामध्ये आहे ना पाणी आत न यावं अंगणामध्ये म्हणून ताडपत्री टाकते. आहे ताडपत्री अख्खी वाहून जाईल, चालेल, पण अंगण उकरलं नाही पाहिजे म्हणते आहे. सुप्रभात मंडळी, आज आहे दुसरा दिवस आणि आज देखील बघा ढगाळ वातावरण आहे. आज पण पाऊस आहे, रिमझिम रिमझिम पाऊस आहे. पण काल पाऊस जो काय पडला, अक्षरशः धोधो पाऊस पडलाय कोकणात. तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोकणातल्या पावसाचे अपडेट दिलेले आहेत. I hope बऱ्याच जणांना त्याची चाहूल लागली असेल किंवा बातम्यांच्या माध्यमातून कळलं असेल की कोकणात धोधो पाऊस पडलाय. इवन कदाचित मुंबईमध्ये पण बऱ्यापैकी पाऊस पडलेला आहे, न्यूज चॅनलवरती दाखवलं आहे. सो पावसाळा एकदम सुरू झाला असंच वाटायला लागलं आहे. आम्हाला पूर्वी कसं वाटायचं की पेरे वगैरे झाले तरच पाऊस पडला, म्हणजे पेरणी वगैरे झाल्याच्या नंतरच पाऊस पडायचा. पण आत्ता कसं आहे, पेरणीच्या पूर्वीच पाऊस पडायला लागला. तर असो मंडळी, तुम्हाला हा पावसाचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि नवीन कोणी आला असेल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण, आपलंच असा काळजी घ्या.